मनसेच्या डरकाळीसमोर महाराष्ट्राचं शिक्षण मंडळ झुकलं की काय, आणि जी हिंदी सक्तीची करणार होते तिला स्थगिती देण्यात आली. नेमका काय प्रकार आहे? खरोखर जर हिंदी इतकी महत्त्वाची होती तर महाराष्ट्राची शिक्षण मंत्र्यांनी हिंदीला स्थगिती का दिली, आणि जर ती महत्त्वाची नसेल तर ती का आणली होती, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील शैक्षणिक धोरणामध्ये हिंदी ही भाषा पहिलीपासून सक्तीचं करण्याचं ठरवलं होतं आणि त्याची अंमलबजावणी लगेच सुरू होणार होती. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे राज ठाकरे यांनी आवाज देतात सरकारच्या, आम्ही मराठी आहोत हिंदी नाही, अशी घोषणा करताच महाराष्ट्र सरकारने लगेच माघार घेतली आहे. त्यामुळे नेमका काय प्रकार आहे? खरोखर हिंदी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची होती की कुठेतरी कोणत्या तरी पक्षाला लाभ होण्यासाठी हिंदी हिंदी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर लादली जाणार होती, हा प्रश्न आता चर्चेत येण्यास सुरुवात झाली आहे. कारण जर हिंदी खरोखर महत्त्वाची होती तर सरकारने का माघार घेतली, आणि जर ती महत्त्वाची नव्हती तर ती अंमलबजावणी करण्याचा इतका घाट का घालण्यात आला होता की अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं होतं की ती भाषा महत्त्वाची आहे आणि ती भाषा अंमलबजावणी होणारच. मग राज ठाकरेंनी आवाज उठवताच ती का माघार घेतली? एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चा चाललेल्या असताना त्यांना एक चांगला मुद्दा हाताशी मिळू नये व त्या मुद्द्यामुळे सरकारला कुठेतरी येणारे महानगरपालिका व इतर निवडणुकांमध्ये फिचेहाट होऊ नये आणि मनसेनी हा मुद्दा उचलून धरला आहे. मनसे या मुद्द्यामुळे पुन्हा एकदा फोकसमध्ये येऊ शकते हे सरकारच्या लक्षात आल्यामुळे सरकार माघारी घेतलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं हित आधीही नव्हतं व नंतरही हिंदी भाषा शिकवण्यामध्ये विद्यार्थ्यांचं कोणतंही हित नव्हतं, यांचं राजकीय हित, या सरकारचं राजकीय हित त्यामध्ये दडलं होतं व त्याचा नेमका फायदा मनसे उचलून मनसे मोठे होण्यापेक्षा आपला मुद्दाच रद्द केलेला बरं असं कुठेतरी सरकारच्या लक्षात आलंय. त्यामुळे राजकीय लपंडाव विद्यार्थ्यांच्या तुम्ही का गळ्यात उतरवण्याचा प्रयत्न करतायत? इतकं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात कधीपासून खेळायला सुरुवात झाली याचा आता खरोखर विचार केला पाहिजे. विद्यार्थ्यांना जर खरोखर आपल्याला विद्यार्थ्यांचीच काळजी असेल तर महाराष्ट्रात ज्या अनेक मराठी शाळा बंद करण्याचा आपण जो सरकारने घाट घातला आहे तो कुठेतरी थांबवला पाहिजे. मराठी शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. अनेक शाळा बंद करण्याचा जो उपक्रम आपण घेतला आहे तिथे शिक्षक भरती तुम्ही करा, चांगले शिक्षक नेमा, शाळेंची गुणवत्ता वाढवा, शाळेच्या इमारती चांगल्या करा, तिथे तुम्ही भर द्या. जर खरोखर तुम्हाला विद्यार्थ्यांचं हित जर बघायचं असेल आणि विद्या-, विद्यार्थ्यांचं हित जर तुम्हाला बघायचं असेल तर तांत्रिक शिक्षणावर तुम्ही भर द्या, की जे त्यांच्या जीवनासाठी उपयोगी ठरू शकतं, जीवन जगताना उपयोगी ठरू शकतं. हे खरं बोलायचं म्हटलं तर हिंदी भाषा अगदी जी विद्यार्थी शाळेत सुद्धा जात नाही, दोन तीन वर्षाचे बालक असतात ते सुद्धा चांगल्या प्रकारचे हिंदी आज बोलतात, कारण हिंदी भाषा आता सगळीकडे कॉमन झाली आहे. त्यामुळे ती भाषा देऊन सक्तीची करून नेमकं शिक्षण मंत्र्यांना आणि या सरकारला नेमकं काय साधायचं होतं. त्यामुळे राज ठाकरेंनी आवाज उठवताच सरकारने ज्या पद्धतीने माघार घेतली आहे, खरोखर ही सरकारवर आलेली मोठी नामुष्की म्हणता येईल. कारण कोणताही विचार खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा विचार जर केला असता तर त्यांनी अंमलबजावणी केलीच नसती, किंवा का अंमलबजावणी केली आहे त्याचं महत्त्व तुम्ही पटवून सांगितलं असतं, मात्र माघार नक्कीच घेतली नसती. त्यामुळे यामध्ये सुद्धा राजकीय अजेंडा छुपलेला होता, हे आता सांगण्याची वेगळी गरज नाही. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, राज ठाकरेंनी उठवलेल्या आवाजामुळे सरकार घाबरलं आहे की सरकारला ही हिंदी भाषा विद्यार्थ्यांवर आपल्या फायद्यासाठी लादायची होती? याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.